तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
Neral येथील रायगड हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे एका सोळा वर्षीय तरुणाचा मृत्यू एक वर्षापूर्वी झाला होता. ही घटना ऑपरेशन थिएटरमध्ये उपचारादरम्यान घडली होती. या घटनेनंतर संतप्त कुटुंबियांकडून तसेच जमावाकडून रायगड हॉस्पिटलची तोडफोडी करण्यात आली होती. मात्र या संदर्भात नेरळ पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली असून भाजपाचे माजी खासदार किरीट सोमय्या यांनी मेडिकल काउन्सिल महाराष्ट्र राज्य, आरोग्यमंत्री महाराष्ट्र राज्य व जिल्हा शल्य चिकित्सक रायगड यांच्याकडे तक्रार केली होती. दरम्यान जिल्हा शल्य चिकित्सक रायगड यांच्या अहवालानुसार नेरळ पोलीस ठाण्यात संबंधित डॉक्टरांच्या विरोधात गुन्हाही दाखल करण्यात आला होता. याच निमित्ताने भारतीय जनता पार्टीचे माजी खासदार किरीट सोमय्या यांनी मयत रोहित गवळी यांच्या कुटुंबियांची मानिवली येथे राहत्या घरी भेट घेतली आहे. दरम्यान कार्यकर्ते तसेच रोहित गवळी यांच्या कुटुंबियांसह नेरळ पोलीस ठाण्याला भेट दिली आहे. यावेळी रोहितच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्या डॉक्टरांना आठवडाभरात अटक करण्यात यावी, अन्यथा गवळी परिवारासह पोलीस ठाण्यासमोर ठिय्या आंदोलन करू असा इशारा किरीट सोमय्या यांनी दिला आहे.
रोहित गवळी प्रकरणात आता सगळे रिपोर्ट आले आहे. पोस्टमॉर्टमचा अंतिम अहवाल आला आहे. जे हॉस्पिटल, हॉस्पिटलचे डॉक्टर, हॉस्पिटलचे मालक या सगळ्यांचा स्वार्थीपणा, बेजबाबदारपणा, ऑपरेशनची गरज नसताना ऑपरेशन करणं, ज्यासाठी लागणारे क्वालिफाईड एनेस्थेटिशियन नसताना करणं, ज्याच्यामुळे सोळा वर्षाचा रोहित गवळीचा मृत्यू झाला. आता पोलिसांनी ते दोन ज्युनियर डॉक्टर, दोन सिनियर सर्जन आणि त्याचबरोबर मालकांना ताबडतोब अटक करायची, त्यांच्यावर गुन्हा दाखल करणं हे पोलिसांची जबाबदारी आहे. आज गवळी परिवारासह मी ते आलेलो आहे. एका आठवड्यात पोलिसांनी या पाचही लोकांवर गुन्हे दाखल करावे. एका आठवड्याने पुन्हा मी इथे येणार आणि गवळी परिवारासह जोपर्यंत कारवाई होत नाही इथेच बसून राहणार.
या संदर्भात सिव्हिल सर्जन रायगड अलिबाग यांचा रिपोर्ट मिळाला आहे. त्या रिपोर्टनुसार कायदेशीर कारवाई केली जाईल अशी माहिती कर्जत उपविभागीय पोलीस अधिकारी टेळे यांनी दिली आहे.
ते आत्ता येऊन गेले. ते हॉस्पिटलचा एक रायगड हॉस्पिटलची एक केस होती, त्या संदर्भात ते आले आणि त्यांनी आता सिव्हिल सर्जनचा एक रिपोर्ट प्राप्त झालेला आहे, सिव्हिल सर्जन अलिबाग, त्या रिपोर्टच्या कारवाई करावी एवढं ते सांगून गेलेले आहेत.
आपल्याकडनं काय कारवाई करण्याचं आपण आश्वासन
काय असेल ते कायदेशीर कारवाई करू असं सांगितलेलं त्यांनी.
गणेश पवार सह शीतल मोरे, Metro News, Karjat.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में छह महीने तक कोई ई एम आई नहीं भरना है. है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए Shankar Heights, nine zero zero four three five seven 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 two, seven two one nine seven one seven seven zero one. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.